सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्यावर कोकण युवा सेवा संस्था तसेच जिव्हाळा वृद्धाश्रम यांच्या वतीने मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आज मी तुमच्यासमोर एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो, ते म्हणजे असं, आज या ठिकाणी आमचं एकादशी निमित्त आमची आज सभा आहे. जिव्हाळा निमित्त आमचे सर्व संचालक या ठिकाणी येणार आहेत. तर तत्पूर्वी तुम्हाला असं सांगतो की हे निसर्गाचं वातावरण आहे. ह्या निसर्गाच्या वातावरणामध्ये आमचं हे जिव्हाळा वृद्धाश्रम आहे. अशा ठिकाणी जर का तुम्हाला कोणालाही अशा अडचणीमध्ये व्यक्ती असेल, जिला ज्या काही कुटुंबामध्ये असे व्यक्ती असतात ज्यांचं घरच्या लोकांकडे काही दुर्लक्ष असतं किंवा ते त्यांच्याकडे वेळ देता येत नाही, तर अशा ठिकाणी आपण ह्या निसर्ग वातावरणामध्ये आपण अशा व्यक्तीला घेऊन येऊ शकता. जे काही संभाषण पुढचं असेल ते तुम्हाला आमचे अध्यक्ष अभिजित कोटकर साहेब, तसेच सरचिटणीस गावडे साहेब आणि आमच्या खजेनदार मॅडम, ज्या आमच्या ह्या प्रत्येक कुटुंबामध्ये आमच्या कार्यक्रमामध्ये किंवा म्हणा किंवा कोकण युवा सेवा संस्था जिव्हाळा वृद्धाश्रमच्या निमित्ताने बघायला गेलात तर सर्व ठिकाणी त्यांचा मोठा सहवास असतो, सहभाग असतो. अशा आमच्या खजिनदार मॅडम संजना बेंद्रे मॅडम यांना येऊन तुम्ही संपर्क करून भेटू शकता. आज मी या ठिकाणी आलो आहे तर फार खूप वेगळंच वाटतं, कारण ह्या निसर्गामध्ये त्याचप्रमाणे पाऊस सुद्धा आहे. आणि आपण पुढे जाणून घेणार आहोत आपले जे इथे राहणारे जे वरिष्ठ बाबा काका जे आहेत, आजी आजोबा जे आलेले आहेत, ते त्यांना ह्या वृद्धाश्रममध्ये कसं वाटतं. हे कुटुंबाप्रमाणे वृद्धाश्रम, अनेक वृद्धाश्रम तुम्ही पाहिले असाल, त्या ठिकाणी असं असतं की फक्त पैशाच्या व्यवहाराप्रमाणे तिथं सुविधा दिली जाते, पण या ठिकाणी तसं नाही. या ठिकाणी एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तिमत्वाला जिव्हाळाप्रमाणे म्हणजे कुटुंबाप्रमाणे इथं वागणूक दिली जाते आणि मान सन्मानाने जगवलं जातं. त्यांच्या खाण्यापिण्यापासून ते सर्व गोष्टी सांभाळल्या जातात. एक कुटुंबाप्रमाणे त्यांना इथं योजनेचा लाभ दिला जातो. आता आपण पुढे जाऊया आईंकडे. बरं आई, तुमचं नाव काय?
माझा बाहेरचा किसनी.
हा. किसनी.
खताते बाबू खताते.
अच्छा, तुम्हाला या ठिकाणी अच्छा, तुम्ही किती दिवसापासून इकडे राहताय?
बाबाचा बाबू.
किती दिवसापासून इकडे, किती महिन्यापासून राहताय?
आणि आता माझा कोण नाही, पोरा बाळा मला कोण नाही.
बर बर.
माझे भाव किलो होतं ते गेली.
अच्छा.
त्यांचं पोर आहे.
हा, मग तुम्हाला या ठिकाणी आता कसं वाटतं? म्हणजे हे आपलं कुटुंब वाटतं की तुम्हाला असं शेवटप्रमाणे हा आनंद चांगला वाटतं इथे या ठिकाणी?
आहे ना इकडं.
हा?
शिवरीला पुतण्या.
बर.
त्याचा जागा वाईट.
हा.
तो मला ह्यांना म्हणतो का तू घेऊन जा, तुझ्याकडे ठेव.
अच्छा.
काय यातला जलून काम केला.
हा. हम्म.
माझा कोण नाही कमवणार.
बर.
माझ्या नाही काही कमाई याला नाही, मी मला काय घातला नाही लग्न झाल्यापासून. चोगले.
बर.
वैनाचं चोगले.
बरं, तुम्हाला या वृद्धाश्रममध्ये आल्याच्या नंतर इथे इथे कसं वाटतं तुम्हाला?
इथे तेच आहे.
कुटुंबाप्रमाणे वाटतं का?
हो.
तुम्हाला वागणूक चांगली दिली जाते? वागणूक चांगली दिली जाते?
वागणूक चांगली.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना या ठिकाणी हा वृद्धाश्रम नसून हा आपलं एक कुटुंब घर आहे असं वाटतं ना?
हो.
धन्यवाद. याच्या पुढे तुम्हाला असं काय वाटलं तर आपण आम्हाला संपर्क करू शकता. इथे राहणारे व्यक्तिमत्व आहेत जे वरिष्ठ आजी आजोबा जे आहेत, बाबा काका, त्यांना इथे फार चांगलं वाटतं आणि या ठिकाणी सर्वांच्या कुटुंबाप्रमाणे इथे वागणूक दिली जाते. असं जर तुम्हाला कोणती अशी व्यक्ती असेल ज्या अशा अडचणीत असेल तर त्या ठिकाणी आमच्यापर्यंत संपर्क करू शकता. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. धन्यवाद.